वैराग येथील पेशवेकालीन गाव तलावात पडून पन्नास वर्षीय पुरुषाचा मृत्यू. वैराग वैराग शहराच्या लगत असलेल्या पेशवेकालीन गाव तलावात पडून विजय श्रीरंग लोहार यांचा मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी उघडकीस आली. याबाबत माहिती अशी की वैराग हिंगणी रोडवर असलेल्या पेशवेकालीन तलावात एक पुरुष जातीचे प्रेत पाण्यावर तरंगत असल्याची माहिती वैराग पोलिसांना बुधवारी सकाळी समजली. वैराग पोलिसांनी घटनास्थळी P S I Pratapsinh Jadhav, police constable Shivling Kamble, Akash Pawar, Rahul Patil यांच्या पथकाने भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर पोलिसांनी समाधान ढेकळे, वैराग नगरपंचायतच्या आरोग्य समितीचे सभापती नागनाथ वाघ, नगरपंचायतचे कर्मचारी चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या मदतीने पाण्यावर तरंगणारे प्रेत बाहेर काढले. पाण्यात बुडून मृत्यू झालेला व्यक्ती हा विजय श्रीरंग लोहार, राहणार वैराग याचे असल्याचे खात्री झाली असून प्रेतचे शवविच्छेदन जागेवरच करण्यात आले.